निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. Narayangaon S T stand परिसरात तीन गावठी पिस्तूल, नऊ काडतुसे पोलिसांनी जप्त केलेत. एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आणि एका मोटारसायकलसह तीन संशयितांना यावेळी पोलिसांनी अटक केली आहे. दहशतवाद विरोधी शाखा आणि स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांची उल्लेखनीय अशी कामगिरी बघायला मिळते. स्थानिक गुन्हे शाखा आणि दहशतवाद विरोधी शाखेचे पथक नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत संयुक्तपणे गस्त घालत असताना दहशतवाद विरोधी पथकाचे ओंकार शिंदे आणि मोहसिन शेख यांना त्यांच्या गुप्त माहिती देणाऱ्यांकडून माहिती मिळाली की नारायणगाव एस टी स्टँड परिसरात स्प्लेंडर मोटरसायकलवरून तीन जण संशयास्पदरित्या फिरत आहेत आणि त्यांच्याकडे गावठी पिस्तूल आहे अशी बातमी मिळाली. स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी पथकानं संयुक्तपणे कारवाई केली. यावेळी या पथकानं नारायणगाव एस टी स्टँड इथून तीन आरोपींना अटक केली आहे. यामध्ये धनंजय चक्रधर साळुंके, वयवर्षे वीस, राहणार कारेगाव, शिरूर, जिल्हा पुणे. सूरज आप्पासाहेब कर्डिले, वयवर्षे अठरा, राहणार रामलिंग, शिरूर, जिल्हा पुणे. त्याचबरोबर तिसरा आरोपी अनमोल दादाभाऊ जाधव, वयवर्षे सत्तावीस, राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून तीन बेकायदेशीर गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसे आणि मोटारसायकल असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला आहे. धनंजय चक्रधर साळुंके, सूरज आप्पासाहेब कर्डिले, अनमोल दादाभाऊ जाधव हे सर्व राहणार कारेगाव, शिरूर, जिल्हा पुणे यांना नारायणगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे आर्म ॲक्टनुसार कलम तीन ऑब्लिक एक पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बेकायदेशीर गावठी पिस्तूल खरेदी करण्यामागील नेमका हेतू काय होता हे शोधण्यासाठी आता पुढील तपास सुरू आहे. अटक केलेल्या आरोपीला न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं चार अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. दहशतवाद विरोधी शाखा, स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलीस ठाणे पुढील तपास करत आहेत. आरोपी धनंजय साळुंके यांच्या विरुद्ध पूर्वी देखील गुन्हा दाखल आहे. या कामी पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी कारवाई करणाऱ्या पथकातील अधिकारी आणि अधिकाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं आहे आणि बेकायदेशीर शस्त्रसाठा जप्त करण्यात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन देखील केलं आहे. सदर कामगिरी ही स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Pravin Sapange, police sub inspector Jagdish Patil, स्थानिक गुन्हे शाखा आणि दहशतवाद विरोधी पथकाचे अंमलदार विक्रम तापकीर, दीपक साबळे, मोहसिन शेख, संदीप वारे, ओंकार शिंदे, गणेश चंदनशिव, हेमंत विरोळे, अक्षय नवले, रवींद्र जाधव, सुनील कोळी, संकेत जाधव, चेतन पाटील यांनी केली आहे. Rajsatta news bureau, Narayangaon.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.